संजय राऊतांनी काल सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाहीत असं विधान केलं होतं आणि त्यानंतर आता अजित पवारांनी संजय राऊतांना जोरदार उत्तर दिलंय. मी अर्थमंत्री आहे असं म्हणत संजय राऊतांना काय टोला लगावलाय बघूया.
लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दुसरा किंवा तिसराच मिळेल, चौथा देण्याची ताकद या सरकारमध्ये अजिबात नाही. तिजोरीत पैसे नाहीत. सरकारी कर्मचारी, शिक्षक, पोलीस ह्यांचे सुद्धा पगार होणार नाही आहेत. ओव्हरड्राफ्टवरती सरकार चाललेलं आहे, म्हणजे कर्जावर. अशा परिस्थितीमध्ये 40,000 कोटी, 50,000 कोटीचे आम्ही आकडे जे ऐकतो आहोत ते अत्यंत चिंताजनक आहेत.
इतके दिवस विरोधकांनी सांगितलं ही योजना अशी आहे, ही योजना तशी आहे, फसवी आहे. ज्यावेळेस आमच्या मायमाऊलींनी प्रतिसाद दिला आणि ते आनंदी झाले, आता ते सांगतायत काही त्यांचे बगल बच्चे, अरे आता पगारच होणार नाही, अरे आता यांच्याकडे पैसे शिल्लक राहिले नाही. ए शाण्या सांगणाऱ्या, तू अर्थमंत्री आहे का मी अर्थमंत्री आहे? तिजोरी तुझ्या हातात आहे का माझ्या हातात आहे? का लोकांना खोटं बोलतो? तुम्ही स्वतः तुमचा संसार करत असताना तुमच्या खिशात किती पैसे आहेत, तुमच्या तिजोरीत किती पैसे आहेत ते तुम्हाला माहिती का बाहेरच्या लोकांना माहिती?